नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. पाठीमागचा व्हिडिओ आपण बनवला होता की कोणतं कॉलेज निवडावं किंवा कोणतं शाळा कोणती शाळा निवडावी जेणेकरून आपल्याला फायदा होईल, रायटरसाठी असेल, शिष्यवृत्तीसाठी असेल किंवा ज्या बाकीच्या ज्या सुविधा स्पोर्ट्समध्ये बाकीच्या अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये ज्या मिळतात तर ती शाळा प्रोव्हाइड करते का ही किंवा ते कॉलेज प्रोव्हाइड करतं का हे बघूनच तुम्ही ॲडमिशन घ्या, जेणेकरून तुमच्या कलागुणांना वाव देता येईल आणि तुम्हाला जास्तीत जास्त त्या सुविधांचा फायदा घेईल घेता येईल. यासाठी आपण मागचा व्हिडिओ बनवला होता, त्या बाबतीत मी आज आता थोडक्यात माहिती दिलेली आहे. जर कुणाला मागचा व्हिडिओ बघायला तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय, तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. तर दुसरा आजचा विषय आहे की जर आपण उच्च शिक्षण घ्यायचं असेल किंवा दहावीनंतर पण बारावीनंतर पण जर तुम्हाला चांगल्या कॉलेजमध्ये किंवा चांगल्या शाळेत जर ॲडमिशन घ्यायचं असेल आणि तिथं तुमची अडचण येते, ते फायनान्शियल अडचण येतं, म्हणजे फीचं अडचण येतं किंवा तुम्हाला जो येणारा खर्च आहे तो अडचणीचा येत असेल, घरची कंडिशन तशी नसेल तर काय करायचं? शिष्यवृत्ती फक्त एक दहा पंधरा हजार मिळते तर त्यात भागत नाही आपलं, तर त्यासाठी करायचं काय, त्यासाठीचा पर्याय घेऊन आजचा हा व्हिडिओ बनवतोय. तर तो पर्याय म्हणजे कर्ज काढणे. कर्ज काढणे म्हणजे कर्ज काढायचं म्हणजे तुम्ही पहिला तुमच्या अंगावर काटा आला असेल तर काटा येण्याची काही गरज नाही, आपल्याला दहा पंधरा टक्क्यांनी व्या व्याजदर लावून कर्ज आकारलं जात नाही. दिव्यांगांना शिकायसाठी कर्ज व्याजदर हे फक्त एक ते दोन टक्के, जास्तीत जास्त तीन टक्के कर्ज आपल्याला देऊन आपल्याला कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. त्यामुळे जर तुम्हाला शिकायची इच्छा असेल, म्हणजे कुणाला इंजिनियर बनायचं असेल, कुणाला डिप्लोमा करायचा असेल, कुणाला मेडिकल फील्डमध्ये जायचं असेल, बी फार्मसी डी फार्मसी असेल किंवा एम बी बी एसपर्यंत जर जायचं असेल तुम्हाला, किंवा स्पर्धा परीक्षेसाठी काहीतरी तयारी करायची असेल आणि त्याला फी जास्त येणार असेल तुम्हाला किंवा खर्च जास्त येणार असेल, तुमचं त्यात खर्च कोणते कोणते येतात तर हॉस्टेल खर्च येतो, तुमचं ट्रॅव्हलिंग खर्च येतो, स्टेशनरी खर्च असतो किंवा बुक्स असतील, नोटबुक्स असतील हे घेण्यासाठी कर्ज, लॅपटॉप घ्यावा लागतो, लॅपटॉप घेण्यासाठी खर्च असेल किंवा चांगलं कॉलेज निवडतो तर तिथं लाखाच्या वरती फी असते, तर ती फी भरण्यासाठी जे घरच्यांचा सपोर्ट मिळत नाही तर त्यासाठी स्वतःच्या हिमतीवर कर्ज घ्यायचं. कर्ज कुठून घेऊ शकता आपण, तर कर्ज नॅशनलाइज बँकांकडून घेऊ शकतो. म्हणजे उदाहरणार्थ स्टेट बँक असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, बँक ऑफ इंडिया असेल किंवा कोकण विदर्भ असेल, पंजाब नॅशनल बँक असेल, N H F D C sorry H D F C bank असेल, या बँकांकडून तुम्हाला कर्ज मिळतं. दुसरा पर्याय म्हणजे तुम्हाला वित्त विकास महामंडळ म्हणजे जे इतर मागासवर्गीयांचं महामंडळ आहे तर तिथं तिथं जे आपल्याला विभाग दिव्यांग दिव्यांगांना विभाग दिव्य राखून दिलेला आहे, टेबल दिलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. तिथं मला शिक्षणासाठी कर्ज हवं आहे म्हणून सांगायचं आणि तिथून तुम्ही कर्ज घेऊ शकता. त्यांची काही जी प्रोसेस असेल ती हँडिकॅप सर्टिफिकेट जोडून म्हणा किंवा तुमच्या शिक्षणाची पावती म्हणजे ॲडमिशन केलेली पावती किंवा तुम्हाला येणारं कोटेशन, खर्च येणारा कोटेशन असतं ते कोटेशन कॉलेजकडून काढून मिळतं, तर ते कोटेशन काढून आणून देऊन फॉर्मॅलिटी जर कंप्लीट करा तर केला तर तुम्हाला कमी कर कमी टक्केवरती व्याजदरात मिळू शकतं.
कर्ज उपलब्ध. तिसरा पर्याय म्हणजे N H F D C N H F D C या डॉट कॉमला जाऊन तुम्ही कर्ज घेऊ शकता. म्हणजे या डॉट कॉमला जाऊन ऑनलाईन फॉर्म भरायचा असतो. तिथे जे आवश्यक डॉक्युमेंट्स लागतात ते आवश्यक डॉक्युमेंट्स कंप्लीट करायचे. डॉक्युमेंट्स कंप्लीट करून तुम्ही कर्ज घेऊ शकता. लाख, दोन लाख, तीन लाख, पाच लाखापर्यंत कर्ज तुम्ही घेऊ शकता. या सगळ्यांच्या स सगळ्या संस्थेकडून किंवा बँकांकडून तुम्ही कर्ज घेऊ शकता. कर्ज घेऊन तुमचं शिक्षण पूर्ण करू शकता. फक्त घरातली परिस्थिती नाही आहे म्हणून एखाद्या दुसऱ्या किंवा चुकीच्या कॉलेजला ॲडमिशन घेऊन तुमचं वर्ष किंवा तुमचं आयुष्य वाया नका घालवू, ही नम्रतेची विनंती राहील तुम्हाला. जर तुमची कॅपेबिलिटी असेल, म्हणजे तुम्हाला जर क्षमता तुमची आहे की बाबा मी खरंच इंजिनियर बनू शकतो, खरंच डॉक्टर बनवू शकतो बनू शकतो किंवा खरंच स्पर्धा परीक्षा देऊ शकतो, तर तुम्ही पैसा नाही म्हणून माघार न घेता एक पाऊल पुढे घ्या, एक पाऊल इकडे दुसरीकडे घ्या. म्हणजे अभ्यास तर करताय तुम्ही, पण एक पाऊल इकडे फायनान्शियलचा घेऊन, फायनान्शियल आधार घेऊन, कर्जाचा आधार घेऊन तुम्ही तुमचं कॉलेज किंवा क्वालिफिकेशन कंप्लीट करा, ही माझी विनंती राहील. कारण जोपर्यंत तुम्हाला चान्स मिळतो तोपर्यंत शिका, कारण जर शिकला नाही तर तुम्ही या दुनियेत टिकू शकणार नाही, ही आजची गॅरंटी आहे. कारण का आता येणारं युग हे खूप वेगळं झालंय आणि जो शिकलेला आहे, जो सुशिक्षित आहे त्यालाच किंमत आहे या दुनियेत. त्याच्यामुळे आपण दुब दु दिव्यांग आहे किंवा दुर्बळ आहे म्हणून आपण माघारी राहायचं नाही, तर पुढे जाण्याचा प्रयत्न करा आणि जोपर्यंत शिकायला मिळते तोपर्यंत शिका, कारण शिकाल तरच टिकाल हे प्रत्येक वेळेला मी सांगत असतो. आणि लवकरात लवकर याची माहिती काढायला चालू करा. यूट्यूब हे आपल्याकडेच खूप सोपं साधन आहे माहिती काढण्यासाठी. N H F D C असेल, वित्त विकास महामंडळ असेल किंवा स्टेट बँक असेल, या अशा बँकांकडून जे को कर्ज प्रोव्हाइड होतं तर त्यां त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याशी संपर्क करा. आता सुट्ट्यांचा दिवस आहेत, सुट्ट्यांच्या दिवसात तुम्हाला वेळ पण भरपूर आहे, त्यात तुम्ही लवकरात लवकर माहिती काढून घ्या आणि पुढ पुढील शिक्षण घेण्यासाठी सुरुवात करा. पुढील शिक्षणासाठी किंवा पुढील फ्युचरसाठी तुम्हाला ऑल the best. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.